नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, युडायस पोर्टलवर काम करत असताना आपल्याला आपल्या शाळेतले, आपल्या वर्गातले काही विद्यार्थी हे आपल्या पोर्टलवरून काढून टाकायचे. त्यांची TC गेली असेल किंवा जे काय झालं असेल ते आपल्याला आपल्या युडायस पोर्टलवर नको आहेत, ज्यामुळे आपली पेंडन्सी दिसत आहे उगाचच. किंवा काही विद्यार्थी आपल्याला आपल्या शाळेत इम्पोर्ट करायचे आहेत जे दुसऱ्या शाळेत आहेत. याआधी आपण लेफ्ट विथ TC आणि इम्पोर्ट स्टुडंट सहज पाहत होतो, पण काही दिवसांपूर्वापासून या युडायस पोर्टलमध्ये, SDMS पोर्टलमध्ये काहीतरी बदल झालेत, अपडेट झालं आहे आणि त्यांची जागा बदलली आहे. त्यामुळे बऱ्याच शिक्षकांना आता इम्पोर्ट कसे करायचे किंवा लेफ्ट विथ TC कसं करायचं याचा प्रश्न पडतो आहे. तर आज आपण पाहूयात की आपल्या शाळेमधले हे विद्यार्थी लेफ्ट विथ TC कसे करायचे किंवा नवीन विद्यार्थी इम्पोर्ट कसे करायचे या नवीन बदल झाल्यापासून. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपलं ब्राउझर ओपन करूयात. ॲड्रेस बारवर sdms.udiasplus.gov.in ही आपली स्टुडंटची युडायस प्लसची स्टुडंट पोर्टलची साईट लावली. राज्य निवडूयात महाराष्ट्र. गो. आपला युडायस कोड, पासवर्ड फिल करून कॅप्चा कोड फिल करूयात आणि लॉग इन या बटनावर क्लिक करूयात. लॉग इन झालं आहे. आपल्या करंट अकॅडमिक इयर 2024-25 यावर एक क्लिक करूयात. यापूर्वी आपण इथे खाली इम्पोर्ट मॉडेल बघत होतो, पण आता त्याच्याऐवजी इथे स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन असं दिसत आहे. बऱ्याच जणांना वाटतं आहे की रिक्वेस्ट मॅनेजमेंट दिसतंय, आपल्याला इथून रिक्वेस्ट पाठवावं लागेल जसं सरलमध्ये पाठवतो, तर ते तसं नाही आहे. आपल्याला खाली स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन यावर क्लिक करायची आहे. यावर क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी, इम्पोर्ट मॉड्यूल आणि ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूल हे सगळे ऑप्शन्स पाहायला मिळत आहेत. जर इम्पोर्ट करायचं असेल तर आपण इम्पोर्टवर क्लिक करूयात आणि पुढे आपलं नेहमीसारखं विदिन स्टेट, आउटसाईड स्टेट वगैरे वापरू शकता किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट मॉड्यूल वापरायचं आहे तर ते वापरून त्याचा पेन नंबर टाकून बाकी सगळं मागच्या वेळेससारखं आपण करू शकता.
मग जर हे इथे आहे तर वरचं रिक्वेस्ट मॅनेजमेंट काय आहे? तर मित्रांनो, रिक्वेस्ट मॅनेजमेंटमधून आपण जर एखादी शाळा आपल्याकडं असलेल्या विद्यार्थ्याला त्यांच्या शाळेतून लेफ्ट विथ TC करत नसेल तर आपण या पद्धतीने रिक्वेस्ट पाठवू शकताल. ती रिक्वेस्ट त्यांच्याकडे गेल्यावर कदाचित ते अप्रुव्हल देतील, त्यांना लेफ्ट विथ TC करतील आणि नंतर आपल्याला इम्पोर्ट मॉड्यूलनुसार त्या विद्यार्थ्याला आपल्या शाळेत आपल्या युडायस पोर्टलच्या स्टुडंट पोर्टलवर ॲड करता येईल. तर हा होता आजचा शॉर्ट व्हिडिओ, स्टुडंटला लेफ्ट विथ TC कसं करायचं आणि इम्पोर्ट कसं करायचं डिसेंबर 24पासून. तर ते आपल्याला इथे स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन या टॅबच्या अंडर आपल्याला आता हे करायचं आहे. हा एक छोटासा बदल. युडायसमध्ये काही जर अडचण असेल तर मला तुम्ही माझ्या व्हॉट्सॲप नंबर 9371727364 या नंबरवर कधीही मेसेज करून विचारू शकता. माझा शिक्षकांसाठी एक ग्रुपही आहे, ज्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन तुम्हाला बरीच काही माहिती मिळू शकेल. ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, जरूर जॉईन करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.